अक्कलकोट रोडवरील पंचवानी मार्केट येथे द्वारकादास श्यामकुमार यांच्या नवीन दालनाचा शुभारंभ पार पडला अक्कलकोट रोड येथील पंचवानी मार्केट मधील नव्याने सुरू झालेल्या द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईल या दालनाचा शुभारंभ सव्वीस फेब्रुवारी रोजी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला यावेळी घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील अभिनेत्री रेशमा शिंदे तसेच सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती सुरुवातीला दीप करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली यावेळी मंचावरती समाजसेवक ब्रिजमोहन फोपलिया भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे माजी नगरसेवक किरण देशमुख योगेश जम्मा सत्यनारायण बोल्ली जयनारायण भुतडा डॉक्टर माणिक गुरम मेहुल पटेल राजकुमार हंचाटे कल्पना कारभारी अनिल विडप यांची उपस्थिती होती सोलापूरचे लोकप्रिय आमदार देशमुख यांचा सत्कार यांच्या हस्ते करण्यात आला यानंतर द्वारकादास श्यामकुमारचे सर्वे सर्वा द्वारकादासजी माहेश्वर यांचा सत्कार जयनारायणजी भुतडा यांच्या हस्ते करण्यात आला यानंतर मराठी सिने अभिनेत्री रेश्मा शिंदे यांचा सत्कार जयश्री भुतडा यांच्या हस्ते करण्यात आला सामाजिक कार्यकर्ते ब्रिजमोहनजी मोहनजी यांचा सत्कार श्याम हस्ते करण्यात आला यानंतर भाजपा शहराध्यक्ष नरेंद्रजी काळे यांचा सत्कार शेहुलजी माहेश्वरी यांच्या हस्ते करण्यात आला यानंतर सोलापूरचे माजी नगरसेवक किरण देशमुख यांचा सत्कार अमितजी बचराम यांच्या हस्ते करण्यात आला यानंतर उद्योजक मेहुल भाईजी पटेल यांचा सत्कार जगदीशजी मुंदडा यांच्या हस्ते करण्यात आला यानंतर जय नारायणजी भुतडा यांचा सत्कार सुहासजी सोमाणी यांच्या हस्ते करण्यात आला यानंतर माजी नगरसेवक अविनाशजी पाटील यांचा सत्कार तुकाराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आला यानंतर माजी नगरसेवक राजकुमार माजी नगरसेविका कल्पनाजी कारभारे यांचा सत्कार जयश्रीजी भुतडा यांच्या हस्ते करण्यात आला यानंतर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप जी कारंजे यांचा सत्कार अशोक बचराम यांच्या हस्ते करण्यात आला यानंतर योगेश जम्मा यांचा सत्कार बाबुलाल जखड यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी आमदार विजय कुमार देशमुख यांनी बाजारपेठेत कमीत कमी मार्जिन ठेवून जास्तीत जास्त लोकांना कसे जोडता येईल याकडे द्वारकादास आपण दालन घालून या मोठ्या प्रमाणात दोन दालन या सोलापूर शहरातून चालू केलं बोलत असताना पाटील साहेबांनी सांगितलं की या सोलापूर शहरामध्ये केवळ ह्याच नाही तर सात ठिकाणी त्यांचं विशिष्ट वैशिष्ट्य आहे की आपल्याला ग्राहकांचा विश्वास संपादन करणं आणि ग्राहकांना कमी कमी नफ्यामध्ये आपल्याला या सगळ्या ड्रेस पासून का आपल्याला सगळे साड्या ते सगळे आपल्या या टेक्स्टाईलमध्ये जे काही असेल ते सगळं आपल्याला सोलापूरकर असू द्या या सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांचं जे काही असेल या सगळ्यांना पुरवण्याचं काम ते करणार आहे आणि या करत असताना आजपर्यंत केलेला व्यवसाय आणि आजपर्यंत लोक ग्राहकांचं जे त्यांनी विश्वास संपादन केलं केवळ आपण व्यवसाय म्हणूनच इथं आले नाही तर आजपर्यंत प्रमाणात त्यांचा सहभाग असतो आणि यावेळी अभिनेत्री रेश्मा शिंदे यांनी द्वारकादास श्याम कुमार ला ग्राहकांनी एकदा अवश्य भेट द्यावी असे आवाहन केले सो अशाच एका भव्य वस्त्रदालनाचं उद्घाटन करायला मिळालेले आहे वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईल्स यांचं जवळजवळ शंभर शाखा आहेत पूर्ण महाराष्ट्रभरात आणि खरंच खूप छान वाटते एका वस्त्र एका भव्य वस्त्रदालनाच्या समारंभासाठी एका उद्घाटन उद्घाटनासाठी मला बोलवलं आहे आणि इकडचं सगळं कलेक्शन मी पाहिलं आहे एकविसावं शतक असू दे की आपण एकतीसाव्या शतकाकडे जात असू आपलं ट्रेडिशन आपण सगळ्यांनी जपलं तर अशा सगळ्या वस्त्रदारांना आपण आणखीन चांगल्या प्रकारे प्रोत्साहन दिलं तर मला नाही वाटतं कुठे लयाला जाईल सो यांच्याकडे सगळ्या संस्कृतींमधले तुम्हाला घागरा चोली असू दे तुम्हाला महाराष्ट्राची शान पैठणी असू दे तुम्हाला कांजीवरम असू दे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आणि नुसत्याच महागाड्याने तर गरिबांपासून ते जास्तीत जास्त ज्यांना परवडेल तिथपर्यंत प्राईज रेंजेस आहेत तर मी पाहिलं तर हजारापासून अगदी लाखापर्यंत साडीची रेंज असेल जशी तुम्हाला परवडेल तशी लग्न असू दे कुठले शुभकार्य असू दे तुम्हाला जर साडी घ्यायची असेल तर मला असं वाटते तुम्ही डोळे बंद करून द्वारकादास श्यामकुमार बसले तुम्ही जाऊ शकता कारण अगदी प्राईजनुसार तुम्ही बघाल तर तुम्हाला कुठेही फसवण्याची भावना येणार नाही कारण अगदी तुम्हाला माफक दरात इथे साड्या आणि इतर पोशाख मिळतील तर लग्नसराई असू दे तुमचं लग्नाचं बस्ता बांधायचा असू दे किंवा कुठलंही छान स्पेशल फंक्शन असू दे तर नक्की तुम्ही त्यांच्या कुठल्याही शाखेत जा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात त्यांच्या शाखा आहेत तुम्ही तिथे विजिट करा आणि तुम्ही तुमचे आणखी स्पेशल डे छान स्पेशल करा यावेळी निलेश भुतडा आणि बाबूलाल जाखड यांनी या टेक्स्टाईल पार्क बद्दल अधिक माहिती दिली उपस्थित सर्व मान्यवर आज हा एक सोहळा म्हणजे सोलापूरच्या वैभवामध्ये भर टाकणारा सोहळा आहे द्वारकाध त्या व्यक्तीला बघितल्या साक्षात विठ्ठलाची मूर्ती आहे अगदी शांत स्वभाव विठ्ठलाच्या मूर्ती असल्यासारखा आहे आणि त्यांनी आज सोलापुरात दोन कोपरे काबीज केलेले आहेत कुठल्याही शहराला चार कोपरे असतात तरी दोन कोपरे काबीज केलेले आहेत आता दोन कोपरे राहिलेले आहेत ते सुद्धा त्यांनी काबीज करावं आणि अशी एखादी चांगली दुकान उभा करावी जेणेकरून सोलापूरला खूप त्याचा फायदा होईल एवढेच मी सांगून माझ्या सत्याचा निरोप यावेळी राजीव खोत यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले